नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता उर्वरित राहिलेला 75 व 100% pikvima हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेपर्यंत वर्ग करण्यात येणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. 3013 कोटी हे विमा कंपनीकडून शेतकऱ्यांसाठी पैसे हे पात्र झालेले आहे आणि तितका कोटी निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता जिल्हानिहाय आपण बघूया की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती पैसे हे वाटप होणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. कारण राज्यातील 32,44,000 शेतकरी या pikvima कंपनीमध्ये या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये pikvima काढलेला होता. 32,44,000 शेतकरी हे पात्र झाले होते. तर यामध्ये 7,149 कोटी निधी हा राज्य शासनाकडून pikvima जे 1 रुपयामध्ये काढलेले होते त्या सर्व शेतकऱ्यांना pikvima हा मंजूर करण्यात आलेला होता. तर त्यामध्ये 3013 कोटी आता मंजूर करण्यात आलेले आहेत. तर आता संपूर्ण शेतकऱ्याच्या खात्यावर या जुलै महिन्याच्या कोणत्या तारखेपर्यंत वर्ग करण्यात येणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण जिल्हानिहाय घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या Ashish Khade या चॅनलवर जर आपण नवीन असाल, शेती संबंधित असेच महत्त्वपूर्ण आपल्याला व्हिडिओ बघण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून शेती संबंधित PM किसान, नमो नमो योजना या संबंधित संपूर्ण व्हिडिओ व कर्जमाफी आपल्याला त्वरित अपडेट मिळेल. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो समोरील माहिती. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक pikvima कंपनीने वाटप केला निधी, तर तो आहे मराठवाडी जिल्ह्यातील सर्वाधिक जिल्हे हे वाटप झालेले आहे. त्यामध्ये धाराशिव या जिल्ह्यात सर्वाधिक जास्त म्हणजे अग्रिमचा pikvima वाटप झाल्याची माहिती कृषी विभाग व विमा कंपनीकडून देण्यात आलेली आहे. तर आता त्या जिल्ह्यामध्ये खूप कमी स्वरूपात म्हणजे उर्वरित राहिलेले कमी पैसे तिथं वाटप होणार आहे. तर त्यानंतर आता कोणत्या जिल्हे आहे समोर, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, हिंगोली या सर्व जिल्ह्यांना सरसकट pikvima हा आता मिळणार आहे जुलै महिन्यात. तर मित्रांनो, यामध्ये सोयाबीन पीक आणि कापूस पीक या उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट pikvima हा काढला, कारण त्यामध्ये ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या काळामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे अकोला, अमरावती, नागपूर, अहिल्यानगर, बुलढाणा, नंदुरबार, नाशिक तसेच सोलापूर या सर्व जिल्ह्यामध्ये सरसकट pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर समोर बघितलं असता सांगली, सातारा तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव तसेच ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, धुळे, पुणे, भंडारा जिल्हा, रत्नागिरी तसेच वर्धा या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट pik vima मंजूर करण्यात आलेला. म्हणजे उर्वरित pik vima आता जो 75% तसेच काही शेतकऱ्यांना 100% वाटप करायचा होता, अशा मिळून एकूण 3013 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला. आणि आता pik vima व कृषी विभागाकडून सांगण्यात येतं का या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व पैसे म्हणजे 3013 कोटी जे मंजूर झालेले आहे ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकऱ्याची संख्या 32,44,000 या सर्व शेतकऱ्यांना 3013 कोटी pik vima मंजूर झाला असून यांना 9 कंपन्यांमार्फत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी असो, HDFC असो या नाबार्ड असो, या सर्व कंपन्यांकडून pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहे. यामध्ये 1 कोटी 60 लाख शेतकरी या पीक विम्यासाठी खरीप हंगामामध्ये अर्ज करण्यात आलेले होते, जेणेकरून आपल्याला झालेल्या पीक विम्याच्या पिकाच्या नुकसानीचे पैसे आपल्याला त्वरित खात्यामध्ये मिळणार आहे. तर त्यामधून पात्र अर्ज किती झाले होते? 1 कोटी 10 लाख खरीप हंगामामध्ये पात्र अर्ज हे करण्यात आले होते. किती कोटीपासून? 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. त्यामध्ये पात्र शेतकरी फक्त 1 कोटी 10 लाख म्हणजेच 50 लाख शेतकरी या पीक विम्यासाठी अपात्र झाले होते. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील आकडेवारी बघितली असता 7 कोटी 7,149 कोटीचा निधी पीक विम्यासाठी हा मंजूर करण्यात आलेला होता. त्यात 3,950 कोटी हा अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप झाल्यास म्हणजे खरीप हंगामातील नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीचा तसेच अग्रिम असो, 75% रक्कम असो, यामध्ये 3,950 कोटीचा वाटप हा झालेला होता. तर आता सर्व शेतकऱ्यांना ती कमीत कमी 30 ते 32 जिल्ह्यातील यादीनुसार जुलै महिन्याच्या अखेरीसपर्यंत पीक विम्याचे वाटप होण्याची माहिती हे कृषी विभाग व पीक विम्याचे अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आलेली आहे. तर यात अग्रिमचे 24 कोटी हे रुपये आता जे शेतकरी अग्रिम म्हणजे पात्र झाले होते, ज्यांना पैसे हे अद्यापपर्यंत मिळाले नाही किंवा काही शेतकऱ्यांना मिळाले होते, तर उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना 24 कोटीच आता अग्रिमचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यात DBT मार्फत ट्रान्सफर होणार आहे. त्यानंतर बाद झालेले अर्ज ते पात्र केलेले होते असे शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा अर्ज हे अपात्र ठरवण्यात आला होता, बाद झाला होता, त्या तसे शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा आता pik vima मंजूर करून आता त्यांच्या खात्यात तेवढे पैसे हे वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, काढणी पश्चात झालेले नुकसान हे तब्बल 52 कोटी रुपयांचं होतं. तर आता जुलै महिन्याच्या अखेरीसपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 52 कोटी रुपये हे म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं काढणी पश्चात नुकसान झालं होतं. आता काढणी पश्चात नुकसान हे कोणत्या पिकाचं होतं? तर उदाहरणार्थ धान पीक. धान पिकाला कसं कापणी झाल्यानंतर त्याला वाढवण्याची आवश्यकता असते. वाढवण्याच्या स्वरूपामध्ये त्या दिवसात जर एखादी पावसामुळे त्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले तर असे शेतकरी महाराष्ट्रातील एकूण शेतकऱ्यांना तब्बल 52 कोटी रुपये हे काढणी पश्चात नुकसानीच्या पीक विम्याचे हे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कृषी विभाग व पीक विमा कंपनीवर सांगण्यात आलेल्या माहितीनुसार तब्बल 3013 कोटी रुपयांचं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जुलैच्या अखेरीसपर्यंत वाटप होणार अशी संबंधित विभागाकडून माहिती देण्यात आली. तर मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.